Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
अपघाताची पुन्हा ब्रेकिंग न्यूज. चालकाला रस्त्याचा अंदाज न आल्याने बर्डीपाडा येथील टोल नाक्यावर भीषण अपघात. सूचना फलकाच्या अभावामुळे अनेक अपघातांना खुले निमंत्रण. बर्डीपाडा येथील नवीन टोल नाक्यावर स्टिकर किंवा कोणतेही सूचना फलक लावण्यात आले नाही. सूचना फलकाच्या अभावामुळे अनेक अपघातांना खुले निमंत्रण मिळत आहे. रात्री 1 वाजेच्या सुमारास सुरतहून कांदे भरून धुळेकडे जाणारा ट्रक GJ 32 T 6277 क्रमांकावरील चालकाला रस्त्याचा अंदाज न आल्याने बर्डीपाडा येथील टोलनाक्याच्या डिवायडरला ट्रक धडकला. धुळे सुरत राष्ट्रीय अपघाताची मालिका कधी थांबायचं नाव घेणार असा सवाल उपस्थित होत असून या अपघातात टायर निखळून माल ट्रक टोल नाक्याच्या डिवायडरला धडकला. चालक गंभीर जखमी झाल्याची घटना घडल्याने परिसरात चर्चेचा विषय ठरला आहे. मालट्रक रस्त्यावर घसरत गेल्याने पुढील 6 टायर निखळून पडले आणि मालट्रक सरळ बर्डीपाडा टोलनाक्याच्या डिवायडरला धडकल्याने चालक मालट्रकाचे काच तुटून जखमी अवस्थेत रस्त्यावर पडला होता. विसरवाडी पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस चालक कौतिक कोकणे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तात्काळ चालकाला उचलून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले, परंतु चालकाची प्रकृती गंभीर असल्याने जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले होते. या अपघातात मालट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. विसरवाडीहून आमचे प्रतिनिधी समीर पठाण.